सर्वांचं स्वागत आपल्या चॅनलमध्ये. आता सध्या आपण गोपर्डीच्या वर थोडंसं धनगरवाडी म्हणून गाव आहे, इथे आलो आहे आणि सध्या अमोल शिंगारे कुडाळ यांचा हा खिलार बैल आपल्याला भाडा आले घ्यायला आलो आहे. अतिशय मोठं आणि देखणं असं स्वरूप आहे बैलाचं. अतिशय जातीवंत, देखणं, सुंदर, सुरेख असा हा बैल आपण घ्यायला आलो आहे. आपण अलिप्त होत चाललेली ही जात मिक्स जर्शी खिलार, त्याला वशिंड पण आहे, शिंग पण आहेत, असा हा बैल आहे. ही आपली खरेदी आजची नवीन. काय करता, पाचड वगैरे टाकूया आणि घेऊन जाऊ. हो, आता खायच नाही तर सगळं कुठलं घावायचं? हा टाकाय तरी गाडी तर अवघड झाली. ते आता ती चालू करणार आहेत मुरुम हे टाकाय डांबर. म्हणलं आलोच, असं काय करू नका, आम्हाला बैल घेऊन जाऊ द्या. आता आपण आलो त्यांचं नाव जाऊ. तुमचं नाव काय बाबा म्हणला? हा, बाळकृष्ण गाडवी. आता किती वर्ष आला आपल्याकडे बैल हा?
हा वर्ष नाही अजून झाला माझ्याकडे.
होय.
मी जुलै मध्ये आणलाय.
होय, म्हणजे आपले खाया नाही म्हणूनच द्यायचा.
आता मी आजारी पडलोय.
होय.
माझा मणक्याचा प्रॉब्लेम झाला.
I I I. आता गुरु किती आहेत तुमच्याकडे?
बघा की त्या तीन गाया, ह्यो एक बैल, हा बैल.
आय, पाच सहा गुरु सांभाळायची म्हणजे एकट्यानं काय कर.
दिली पाहुण्यांची.
होय.
म्हस एक होती, म्हणजे मग काय करायचं आता?
तर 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 तर
बरं, मंडळीन दोघंच आम्ही इथे.
काय करणार?
आणि एवढं त्याचं मारत नाही.
नाही नाही, गुणी बैल अहो काय काय मारत नाही तर लय भारी असतात बैल.
फक्त काय आहे, चालायला तो कमी जास्त चालेल, त्याचा विषय नाही. तुमचा बैल कसा आहे, हा कसा, माझ्याकडे तर लय खट आहे.
हा. मी काय म्हणतोय?
माझ्या त्या बैलाला ओढत येत होती.
बुज बिजत नाही टमटम मध्ये टाकला तर माझं नाही तर उगीच लफडं नको.
काय नाही.
एकतर बोजाला एवढा मोठा बैल घेऊन जायचं, आमचं व्हायचं सर्व अवघड. हा, उडे नाही घातले म्हणजे आमचं नशीब चांगलं आज म्हणायचं.
अजिबात घालत नाही बैल.
हम्म.
आता आम्ही आणलाय ना त्याच उड्यापासून आणला ना त्याच्या पोराच्या आमच्या फुलेनगरमधनं.
हा. हा. हा.
त्यानं फक्त बगाडाला एकदा झुपला आणि त्याच्यावर मी जुलै महिन्यात त्याला पियायचा आणला झुपला.
होय.
म्हणजे मग बघा बैल किती झुपलाय.
हो हो, म्हणजे काय लय हाणलाच नाही आता.
या पेरण्या फक्त दोन केल्यात, पहिली एक आणि आताची एक.
बैल दिसाय बिसाय जिथले इथं जाती उंत असं काय शिंग बिंग लय भारी.
बैल लय
तुमचं त्या ह्याला गाडी इथे तेव्हा मी बघितला बैल.
सरत्या सोमवार.
हो हो.
पालखीला होता.
हो हो.
पालखीला.
हो, मी ओळखला बैल तेव्हाच, म्हणलं हाच बैल दिसतोय.
हा.
ह्यो आपला घरीच ठेवायचा कसं काय? हा घरीच ठेवायचा, घरचाच आहे आपला.
नाही काय. 14 वर्ष.
14 वर्ष आली होय?
हो, बडावला.
होय, म्हणजे होय, म्हणजे जवळजवळ 20 एक वर्ष.
बडावला 14 झाली. वर्ष आणलाय मी.
हा, म्हणजे 16-17 वर्षाचा बैल झाला.
झाला. अजून तो मला 5 वर्ष डगत नाही.
होय.
22 वर्ष तर त्याचं कामच करणार मी.
तर राव नाही, सेवा केलीच पाहिजे. शेवटी आपलं काम आहे की काम झालं म्हणून त्याला लगेच विकून टाकायचं किंवा पैसे आलो नाही.
नाही, तसलं माझ्या
हे आता खाया नाही म्हणून हा आणलाय म्हणून देऊन टाकू त्याला. काय बाद झाला अमोल दादा, पुढे गेल्यावर टाकू. मी आता आणली असती पण काय आता म्हणलं असेल सगळं काय राहू द्या.
बोर लागेल खाली.
हा, वरच्या वर घ्या. पोरग काय करतं?
पोरग पुण्याला आहे कामाला.
होय.
हो, त्याचं चाललंय लग्नाचं बघायचं काय डोक्याला नाही टेन्शन.
तर आता काय करता, पोरींचा लय तुटवडा आलाय.
लय तुटावडा झाला. अर्धेच आमचं साडू आहे.
होय.
हो.
बेलावर आड.
हा.
आज तर जाणं आपलं तिकडे येणं जाणं सारखं.
पांडू जाधव.
हा हा, मी इथला बावधनचा आहे.
बावधन तर आहे.
हो, ते आपले मित्र आहेत म्हणून आलोय गाडी घेऊन. त्यांचा फोन आला आपल्याला, म्हणले भाडे देऊ चला म्हणले.
मग काय आपल्याला काय बावधनवाली तिघ जण येऊन गेले.
होय.
त्यांचं माझा व्यवहार नाही.
होय, जाऊ दे, झालं चांगलं झालं, खात्या दावणीला जाते.
आपण नाही टेन्शन घेत तसं.
हो, डायरेक्ट चढेल का गाडीत? नाही चढायचं. कासरा अमोल दादा कासरा आणले तो. बरं, देताल पैसे बरोबर माघारी आणून, नाही तर मग हा सर्व देतील सामान माघारी आणून. बघा तुमच्या ह्याने काय तुमचं ठरलंय तसं. बारक्या पोरांना माणसाला काय मारा
अजिबात नाही गाड्या माणसाला.
कुणालाच नाही बिना ओळखी.
आता तुम्ही जरी धरला ना तरी तो काय करत नाही.
एखाद्याचा बैलाचा स्वभाव.
हा 75,000ला.
होय.
बघायला.
हा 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 गेल्या वर्षी.
गेल्या वर्षी त्या मालकाने 3 महिने जागेवरून सोडलाच नाही त्याला मी.
होय.
आणि त्याला मी कधी तापट हातात घेतली.
नाही नाही, बैल चांगला त्याला काय.
नाही नाही.
आता शिमगा जोरात असतो तुम्हाला माहिती आहे.
हो, यंदा येणार आहे की आम्ही लाकडाला, लय मोठं लाकूड असते. होय.
नाही म्हणजे बैल नाही ठेवायचा आपल्याला. वैरणीचं काय अख्खं वावर अर्धा एकर मोकळं केलं ती ज्वारीचं मी.
दिवशी चांगल्या बैलावर घातला होता राबाला.
हा, ती बैल गाडी भरून आणली तुम्ही.
आताच गाडी घेऊन आलो आणि बैल पाणी पाजूनच बांधली आहे.
ए.
आणि वाडीची एक एक पेंटी टाकली आहे.
रविवारी घातला होता राबाला त्याला दुसरे चांगल्या बैलाबरोबर.
चांगला होता.
पण ऐकला नाही, 10 राऊंड.
10 राऊंड काढले एक नो स्टॉप.
होय. आता सराव चालू झालाय तुमचं? होय.
सराव म्हणजे.
असा प्लॉट आहे का नाही पण मोठा.
हा हा
त्याकडे त्याची मजा पुढे जातो.
लाकूड पळावतात.
हो.
बरं बरं, चालतंय. एक दिवस येऊ आम्ही बी तुमचं लाकूड बघाय.
वन आहे लाकूड, वन.
होय.
हो.
कुठे शिकाय आता ती?
आता ती नाहीत, रात्री झोपलो होतं.
होय.
आता ह्याच्या आठवड्याने.
बरं बरं, आठवड्याने येऊ मग, चक्कर मारू आपण.
सांगतो मी तुम्हाला तसं.
हाय पोरं आहेत ओळखीची, फोन आहे, देतो मी तुम्हाला.
गोट्याकडे आहे का?
हम्म, हम्म.
नकळत.
गोट्याकडे हे.
जाऊ सांगून झोपत नाहीत ना पोरं.
11
तुम्हाला म्हणत तसं 12 आणि 1 वाजता झोपायला.
संध्याकाळी.
अंधारच दिसणार नाही जरा 5-6च्या.
नसते ना.
हा हा हा, चालतंय की मग काय.
राब देताना सांगत नाही.
हम्म. नाही, ही ट्रेनिंग सांगायचं नसतं हो, कोणाचा जास्त चालतोय किंवा काय.
कमी चालतंय.
विशेष आहे बैलाचं फक्त एवढं मला.
बैल मारत नाही.
जास्त नाही ना माझ्याकडे, गुडघं कधी टिकून नाही.
नाही तसं.
आणि गुणी आहे बैल चांगला दिसाय.
अहो, बैल काहीच नव्हता आणला तेव्हा मी.
होय.
तेव्हा मी त्याला 65,000 दिले.
हम्म, हम्म, हम्म.
फार वाळलेला होता आणला.
अहो मग आता या महिन्यात कासरा त्यांना एक कासरा दिला आला का गाडीचं सोडून.
सध्या आपण हा बैल न्यायला आलोय मित्रांनो. आपण वासरं लई नेली, लई उड्या घालणारी बैल आहे. बघा बैल किती शिकवलेला आहे, डायरेक्ट बैल गेला, एक नंबर झाला.
काय हो, तुम्हाला मी सांगते बैल.
हवा आम्ही डायरेक्ट उड्या घाला घाली शिवाय वासरं भरली नाहीत. पहिला आपलं शांत गेला ना बघा. तिथं बांधा अलीकडं, हा तिथं खाली, हा तिथंच बांधा, एक नंबर होईल म्हणजे.
अडकणार आहे त्याच्यावर.
हा.
शिंगांना दणकं लागणार.
नाही, नॉर्मल एवढं नाही काय, तो करतोय ढिलाच बांधा. मित्रांनो, आता सध्या आपण कुडाळमध्ये पोचलोय. अमोल दादांची ही नवीन खरेदी आहे आणि आता आपण खाली घेणार आहे बैल. तर सोडते. हो हो, मागे येईल व्यवस्थित. तर अतिशय जातीवंत, देखना, सुंदर आणि आपल्या गाडीत बसलाय बैल तसा हाय मोठा, म्हणून आता काय करता, आणलाय. शिंग फक्त त्याची सांभाळून आणि व्यवस्थित काढा, म्हणजे मोडा फिडायचं नाही काय नाही. त्याला कळतंय, त्याला कळतंय. वळला तर ठीक, नाही तर हळूहळू मागे येऊ दे काय त्याला. अशा पद्धतीनं त्यांच्या घरी एक अतिशय मोठा की ते म्हणले आतापर्यंत बऱ्यापैकी असला बैल कधी आमच्याकडे मोठा आला नव्हता. हा उतरू द्या, रिवर्स उतरतोय, रिवर्स हाय टाकतोय तो. हो हो. उतरू द्या, दाबा माग एक पाय नका वळवू अमोल दादा. बरं वळवा सावकाश सावकाश. हो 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 हो, चला येऊ द्या सावकाश. लागलं नाही त्याला, हळू सावकाश. काय लागलं फिगलं म्हणजे कुठं बसता. चला आता ह्यो बैल, चला.
गाडी किती तास आहे?
हाय अशी आवर राहू द्या, बघू आपण. बर, येईल वाईट गाडी पुढं. बर बर, चालते, आलो, दाबून आलो लगेच. मित्रांनो, आता अशा तऱ्हेनं आपण आलोय अमोल शिंगारे राहणार कुडाळ यांच्या गोट्यावर आणि त्यांचा हा सर्वात मोठा बैल, अतिशय मोठं दांडग माफी.
हा बैल मोठा आहे. ताकद आहे. त्याला तेवढी ताकद झटके आली.
लय खराब होता, पण आता लय बैल बनवला तुम्ही. तीन हे आपला घरचा का?
ह्यो आता घेतलेला ही एकच बैल होता.
होय.
खात नव्हता ना. मुलीला बैल होतो.
आता शिंगाला शिंग लागलं की.
हो, म्हणून.
बैल लय वयस्कर नाही, पण चांगला बैल आहे ना. असं काय माप काय बारीक घेऊ, तुमच्या टकोरीला लागते तिथं ते माप. बघा काय केवढा बैल. चला. केवढी ही मापा, मापाचा शेवटच म्हणायचं ना काय हा.
नाही. ती मोठ्या शिंगाने लय मोठा आहे.
नाही नाही, मोठाच बैल आहे. कसा आहे करंट फिरंट लय माहिती त्याला. हो हो, चुल पाडल तुमची. हो हो.
त्याला जागा नाही रे अशी आपली पळवायला जागा.
तोपर्यंत तो जायचा बावधनच्या बघायला.
काय कोण येतंय अहो इकडे तवा.
माझं पाणी.
गा आपण आणला होता कोणाकडून?
गणेश इसापूर.
घेणार आहे. मग साठ गेलं कसं काय का रोखीन आणलं? साठ गेलं.
अहो, त्यांच्याकडून तीन बैल आणली.
होय.
काय एवढी म्हणजे आपल्याला बी म्हणजे ज्या पद्धतीने बैल पाहिजे त्या पद्धतीने नाही.
आता हे पहिल्यांदाच तुम्ही एवढा मोठा बैल आणलास म्हणजे?
एक आणलेला की त्यांच्याकडून. त्यो मला वाटतं तुमचा अण्णा, तुम्ही बी होता त्यावेळेस, मधु आप्पांनी बैल घातलेला बघा खोंड राजगिरीकडून.
हा हा तो जाड शिंगाचा, गोल शिंगाचा आला होता.
त्यावेळेस तो बैल आणलेला.
हा, त्याच्या एवढा बैल होता तो.
त्याच्या मग ह्योच बैल आणला. पण त्याच्यापेक्षा बी हे माप जरा मोठं.
मोठे मोठे तर शिंग बिंग
आता ही शिंग बिंग जरा अजून करायचे ते.
झाड आहे जरा अजून केल्यावर ना जरा म्हणजे जुळल चांगलं न बारीक दिसते शिंग त्याला तब्येत. फोटोत लय खराब दिसत होता, पण आता लय बांधला बैल.
म्हणलं ना अजून बी काय.
त्याला काय झालं?
या बैलांमुळे मन लागत नव्हतं. एक असला, एक असला.
हो, आता झाला जोड.
नाही, नाही. बैल असं
घ्या चला. हा आवाज आहे लय करंट. अहो, तुमच्याकडे करंट करतोय म्हणजे काय बोलायचं, काम एवढं असतंय त्याला की काय बोलायला नको. घ्या चला, जोड लाव आपण तिकडं. हो, पडायचं नाही ना बायला?
नाही, इथंच बैल आणला बा, इथं जोड दिसणार.
आणा देव बैल तुम्ही, तो काय मारत नाही कोणालाच.
जा कासर धर जा.
आता हे नवीन आपण आणलंय, आता जोड होतोय का बघायचा प्रयत्न चाललाय. घ्या. वायच कमी पडला नाही तर लागला बरं का जोड आता. आता जोड लागला, विषयच नाही, विषयच नाही ना आता काय. बघा, जोड लागला. वाय जरा चार बोट हे मोठा आडवाय जरा हा बैल, हाडाने ह्याला ताकद कमी, पण येईल जाग्यावर दोन्ही पण. हे शिंगाला शिंग लागलं. एक नंबर असा साज जुळलाय आणि एक शिक्का जोड झालाय. श्री अमोल शिंगारे राहणार कुडाळ यांच्या आपण इथं गोट्यावर आलोय आणि हा त्यांचा घरचा बैल आहे. आणि नवीन बैल पहिल्या घरच्या बैलाला किती कमी पडतोय ते बघायचं चाललंय. एक शिक्का जोड होतोय का? आतापर्यंत त्यांना पाच सहा बैल बदलली, पण त्या बैलाला जोड लागाना किंवा माप भेटाना, त्यामुळं ते थोडे नाराज होते. पण आता जुळलं, एक नंबर झालंय. तर अशा पद्धतीनं नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलला नेहमीच आपण दाखवतोय. तर तुम्ही पण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला फॉलो नसाल तर फॉलो करा. आणि ओरिजिनल कंटेंट आहे आपला, ह्यात काय बोलायला होतो किंवा काय असं नसतंय डमी फिमी, डायरेक्ट आपलं असतंय चालूमध्येच. आणि फॉलो करा आणि असं सहकार्य करत राहा. धन्यवाद.